मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पूरग्रस्त भागाच्या दौऱ्यावर. सोलापुरातील निमगाव आणि दारफळ गावात नुकसानीची केली पाहणी. नुकसानग्रस्तांशी संवाद साधून केलं आश्वस्त. अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्तांना तातडीची मदत सुरू. कोणतेही अधिकचे नियम न लावता तसंच नियम शिथिल करून नागरी केंद्रित मदत दिवाळीपूर्वी दिली जाईल, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. टंचाईच्या वेळी ज्या सवलती दिल्या जातात त्या नुकसानग्रस्तांना दिल्या जातील, तसंच खरडून गेलेल्या जमिनीसाठी वेगळे निकष लावून अधिकचे पैसे देणार, मुख्यमंत्र्यांची माहिती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून पूरग्रस्त भागाची पाहणी. काटेकोर नियोजन करून आवश्यक ती उपाययोजना त्वरित राबवण्याचे प्रशासनाला दिले निर्देश. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असून शंभर टक्के नुकसान भरपाई देणार, जालन्यात पूरस्थितीचा आढावा घेतल्यावर कृषी मंत्र्यांची ग्वाही. चिथावणीखोर वक्तव्य करण्यासाठी जागतिक मंचाचा दुरुपयोग करणाऱ्या पाकिस्तानला भारतानं सुनावले खडे बोल. भारतीय भूभागांवरचा अवैध ताबा पाकिस्ताननं सोडून देण्याची केली सूचना. मानवाधिकारांचं उल्लंघन आणि शोषणाचे डाग असलेल्या पाकिस्ताननं व्हेंटिलेटरवर असलेल्या आपल्या अर्थव्यवस्थेला वाचवण्यासाठी लक्ष द्यावं, भारताची स्पष्टोक्ती. ग्लोबल साऊथ देशांची एकजूट आणि सहकार्याला चालना देण्यासाठी संयुक्त राष्ट्रांच्या महासभेदरम्यान भारताकडून पाच महत्त्वाचे प्रस्ताव सादर. अमेरिकेच्या दौऱ्यात केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांच्याकडून प्रतिभा, नवोन्मेष आणि स्वच्छ ऊर्जा यातील भारताच्या सामर्थ्याचं महत्त्व अधोरेखित. प्रवाशांच्या सोयीसाठी दिवाळी आणि छठ उत्सवादरम्यान बारा हजार विशेष रेल्वे गाड्या चालवणार असल्याची रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची घोषणा. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज सुपर फोर गटात भारताची बांगलादेशसोबत लढत. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर आपलं स्वागत.